विशेष पथक गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी उत्कृष्ट कामगिरी करत 101 किलो 880 ग्रॅम वजनाचा 20,37,600 रुपये किमतीचा गांजा जप्त केलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये नाशिक शहरात अवैध धंदे करणारे तसंच अंमली पदार्थ बाळगणाऱ्या व विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. 18 मार्च 2024 रोजी विनायक रो बंगलो नावाच्या रोहाऊस समोरील रस्त्यावर मानकरमळा, मखमलाबाद शिवार, नाशिक येथे काही इसम, यामध्ये ज्ञानेश्वर बाळू शेलार वयवर्ष 32, जयशंकर रोहाऊस 8, श्रीकृष्ण मंदिराजवळ, मानकरमळा, मखमलाबाद, नाशिक, निलेश अशोक बोरशे, मातोश्री निवास, पुष्कर व्हॅली अपार्टमेंट, औदुंबर नगर, अमृतधाम पंचवटी, नाशिक यांच्या ताब्यात असलेल्या होंडाई कंपनीची ॲसेट मॉडेल असलेली क्रमांक MH 4 BQ 0778 या गाडीच्या डिक्कीमध्ये हिरवट रंगाची पाने, फुले, बिया असलेल्या कॅरी बॅग एकूण 20,37,600 रुपये किमतीचा 101 किलो 880 ग्रॅम वजनाचा अंमली पदार्थ आढळून आलाय. आरोपींविरुद्ध NDPS 1985चे कलम 8 क, 20 क सह 29 प्रमाणे म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस भुसारे यांचे सूचना तसंच मार्गदर्शनानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयराम पायगुडे, हेमंत नागरे तोडकर, लाड, दिलीप सगळे, संजय बेंडाळे, संजय ताजने, देवकिसन गायकर, विशाल रोकडे, गणेश भामरे, डंबाळे, भूषण सोनवणे, चकोर येवले, सानप, नांद्रे, बागडे, निकम, फुलपगारे, राऊत, चव्हाण, कदम सर्वजण नेमणूक विशेष पथक गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी पार पाडली. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.